मराठी भाषा हे बंधनकारक आहे मग ते इंग्रजी माध्यमाची शाळा मराठीमध्ये तर काही विषयच नाही इंग्रजी माध्यमाची शाळा असेल किंबहुना इतरही माध्यमांच्या ज्या शाळा असतील या सर्व शाळेमध्ये मराठी भाषा हे बंधनकारक आहे हा पहिला भाग राहिला दुसरा विषय ये ता पासून गेल्या काही वर्षांच्या पासून हिंदी हा विषय आहे तिसरी गोष्ट इतर काही माध्यमांच्या शाळेमध्ये काही भाषिक ज्या शाळा आहेत त्या शाळेमध्ये त्यांची भाषा जसं मी आता सांगितलं मराठी भाषा बंधनकारक मराठी भाषा आणि इंग्रजी तिसरी भाषा म्हणून ऑलरेडी अनेक शाळेमध्ये काही वर्षांच्या पासून हे शिकवलं जात आहे तर आत्ताच्या घडीला पहिली ते पाचवीसाठी जे विद्यार्थी इच्छुक असतील त्याप्रमाणे तिसरी भाषा देण्याचा निर्णय करण्यात आलेला आहे सर्वसाधारणपणे आपण पाहतो की मराठीशी मग लिखाणाच्या संदर्भामध्ये देवनागरी लिपी असेल त्यातल्या त्या संवाद साधत असताना पण बऱ्याच मोठ्या प्रमाणात हिंदीचा वापर केला जातो ज्या वर्गातील विद्यार्थी तिसऱ्या भाषेच्या संदर्भामध्ये त्यांच्या इच्छेप्रमाणे मागणी करतील त्याप्रमाणे तिसरी भाषा शिकवण्याचं नियोजन त्या ठिकाणी केलं जाणार आहे हा ते नियोजन करीत असताना त्या विद्यार्थ्याच्या त्या वर्गाच्या एकूण संख्येपैकी किमान वीस विद्यार्थी त्यांनी ती मागणी असेल तर त्या ती भाषा शिकवणारं शिक्षक त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला जाईल काही ठिकाणी कमी विद्यार्थी जर असतील मग ती भाषा शिकवण्याच्यासाठी ऑनलाईन आणि इतर सुविधांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुविधा निर्माण करून दिली जाईल अनेक माध्यमांच्या शाळांमध्ये मराठी कंपल्सरी आहे परंतु अशा अनेक तक्रारी अनेक वेळा समोर की त्या शाळांमध्ये मराठी शिकवली जात नाही आपण हिंदी तिसरी भाषा म्हणून पुढे आणतो कारण महाराष्ट्रामध्ये हिंदी सुद्धा अपवादात्मकच काही ठिकाणी काही शाळांमध्ये इतर भाषांसाठी आग्रह होऊ शकतो परंतु ज्या शाळांमध्ये मराठी शिकवली जात नाही बंधनकारक असून सुद्धा त्यांच्यावर हो काय कारवाई बिलकुल असलं तर त्या शाळेवर कठोर कारवाई त्या ठिकाणी केली जाईल आणि एकदा दोनदा समज दिल्याच्या नंतर पण जर मराठी शिकवणं त्यांनी सुरू केलं नाही तर त्या शाळा रद्द करण्याचा पण निर्णय त्या ठिकाणी केला जाईल मुंबई प्रलंबित आहे सरकारकडनं निर्णय घेतला जातो परंतु पटसंख्याची सातत्यानं घसरत चालली आहे आपण जर आकडेवारी पाहिली तर तेरा वर्षात फक्त मुंबईमध्ये एकशे बत्तीस मराठी शाळा बंद पडलेल्या आहेत ही वस्तुस्थिती आपल्याला स्वीकारावी लागेल आणि म्हणून या मराठी शाळा कशा टिकतील त्या कशा वाढतील किंबहुना महानगरपालिकेच्या पण शाळेमध्ये आपण घट्टी पटसंख्या पाहतो आहोत आणि त्या दृष्टिकोनातून निश्चितपणे ज्या ज्या काही चांगल्या सूचना येतील त्याचं अनुपालन केलं जाईल राज्य मी आपल्या माहिती करता सांगितलं इतर काही माध्यमांच्या शाळेमध्ये आता नाही गेल्या अनेक वर्षांपासून त्रिभाषा सूत्राप्रमाणे शिक्षण दिलं जात आहे मी आपले निदर्शनास आणून दिलं त्यांची जी भाषा असेल ती भाषा मराठी आता बंधनकारक आहेच मराठी आणि इंग्रजी असं अनेक शाळेंमध्ये गेल्या अनेक वर्षांच्या पासून शिकवण्याची पद्धत सुरूच आहे एक पॅटर्न दिसतो आहे त्याला कुठेतरी विरोध देखील होतोय अनेक ठिकाणी याला विरोध होताना दिसलेला होता अशा परिस्थितीमध्ये त्रिसूत्र भाषा हा अवलंबून कारण काय सुद्धा शब्दांचा खेळ केलाय अशा पद्धतीचा आरोप केला उदाहरणार्थ

भाषा बंधनकारक मुद्दा क्रमांक एक मुद्दा क्रमांक दोन ज्या शाळेमध्ये ज्या पद्धतीने मागणी येईल ऐच्छिक त्या विद्यार्थ्यांच्याकडून त्यांच्या पालकांच्याकडून त्या पद्धतीने मग ही तिसरी भाषेसाठी व्यवस्था करून दिली जाईल आता उदाहरणार्थ अगदीच एक दोन मुलांनी जर एखाद्या भाषेचा मागणी केली तर त्याच्यासाठी के तात्काळ लगेच शिक्षक उपलब्ध करून देणं शक्य होणार नाही ना। आणि म्हणून कमी संख्या आहे तर त्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन हे तिसऱ्या भाषेच्यासाठी ऑलरेडी इंग्रजीचं धोरण गेल्या काही वर्षांच्या पासून आपण स्वीकारलेलं आहे आणि मी आपल्या निदर्शनास आणून दिलं की आता मुंबईची गोष्ट जर घ्याल तर मुंबईमध्येच अनेक माध्यमांच्या शाळा गेल्या अनेक वर्षांच्या पासून तिथं त्रिभाषा हे सूत्र अनेक वर्षांच्या पासून स्वीकारलेलं आहे त्रिभाषा सूत्राला लागूनच प्रश्न असा होता की जेव्हा एप्रिल मध्ये हा निर्णय घेण्यात आला तेव्हा मागणी झाली होती की तीन भाषांचे सूत्र नको शासनाने जसा निर्णय घेऊ नये त्यावेळेला चर्चा देखील झाली परंतु हा पुन्हा निर्णय घ्यावा लागेल याचं कारण आपल्याला दिसून येईल ज्या पद्धतीने बारावीच्या नंतरचं जे वरिष्ठ शिक्षण आहे या, या संदर्भामध्ये आपण असं पाहतो आहोत की केंद्र शासन विद्यार्थ्यांना गुण पद्धतीच्या संदर्भामध्ये तिसऱ्या भाषेला सुद्धा त्या ठिकाणी गुणांकन असणार आहे आणि महाराष्ट्राचे विद्यार्थी भविष्यामध्ये या गुणांमध्ये पाठीमागे राहू नयेत आणि म्हणून हे त्रिसूत्रीचे धोरण आहेत त्याचा स्वीकार आपण त्या ठिकाणी करतो आहोत आणि जसं मी सांगितलं की मग त्यातल्या त्यात विद्यार्थ्यांना सोयीचं आणि विद्यार्थ्यांना उद्याला मेरिटमध्ये येण्याच्यासाठी जास्तीत जास्त सपोर्ट कुठे होईल तर देवनागरी लिपी असेल एक दैनंदिन जीवनामध्ये कुठे संवाद साधताना किंबहुना आपण मीडियामध्ये पण आपण पाहतो तर त्यातल्या त्या हिंदी भाषेचा जास्ती वापर असतो आणि म्हणून मला वाटतं की हे सगळे मुद्दे आपण विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांवर सोपवलेले आहेत ते ज्या पद्धतीने मागणी करतील त्या पद्धतीने तिसरी भाषा शिकवण्याचं प्रोव्हिजन त्या ठिकाणी करून दिलं जाईल घेणार आहात कुठले ज्या शाळेमध्ये पटसंख्या कमी आहे त्या शाळेचे शिक्षकांना सपोज जिल्हा परिषदेच्या शाळा असते त्या ठिकाणी शिक्षक संख्या तुम्ही कमी करणार आहात शिक्षक संख्या कमी करण्याचा कुठलाही विषय नाही उलट आता शिक्षकांची भरती प्रक्रिया प्रगतीपथावर आहे मला वाटतं की मुलाखत न घेता शिक्षक देणं पवित्र पोर्टलच्या माध्यमातून हजाराच्या पुढे शिक्षक त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत आणि साधारणतः नऊ हजारच्या पुढे जे एकाच दहा शिक्षक आपण देतो एका जागेसाठी तर ती प्रक्रिया पण आता सुरू करण्यात आलेली आहे आणि मला वाटतं की येणाऱ्या महिन्यात दीड महिन्यामध्ये हे नऊ हजार शिक्षक त्या ठिकाणी दिले जाते आपण जे प्रश्न विचारले त्या प्रश्नांचं उत्तर मी देतो आहे त्या ठिकाणी केवळ वस्तुस्थिती आहे शाळेचा पहिला दिवस होता एका गावामध्ये तर संपूर्ण गावाने विद्यार्थ्यांचा अतिशय उत्स्फूर्तपणे अख्खं गाव होतं आजूबाजूचे पाडे पण होते उत्स्फूर्तपणे विद्यार्थ्यांचं स्वागत केलं आणि परत येत असताना रस्त्यावरच्या एका शाळेमध्ये भेट दिली असता तिथे एक साधारणपणे वीस टक्के विद्यार्थी उपस्थित होते शिक्षक बांधवांनी असं सांगितलं की आ, काही विद्यार्थी आज पहिला दिवस असल्यामुळे त्यांनी सकाळचा कार्यक्रम संपन्न केला आणि नंतर ते पालकांच्या सोबत घरी गेलेले आहेत परंतु आ, या पुढच्या काळामध्ये असं होता कामा नये असं समज शिक्षकांना दिलेली आहे एखाद्या विद्यार्थ्याला भाषा शिकायच्या असतील माझी माझी आपल्याला विनंती आहे शास्त्र असं बोलतय की लहान मुलांचं ग्रास्पिंग पॉवर जास्त असते बाल वयामध्ये त्या विद्यार्थ्यांचं शिक्षण घेणं हे त्या मानाने मोठ्या प्रमाणात आहे असं शास्त्र बोलत आहे आणि म्हणून मला वाटतं की लहानपणापासूनच त्या विद्यार्थ्याला भविष्याचे जे काही आपल्या भारत पातळीवरचं जे काही गुणांकन होणार आहे त्याच्यामध्ये पण आपले मुलं मेरिटमध्ये मोठ्या प्रमाणात आले पाहिजे त्या, त्या भावनेतून हे निर्णय आहेत पहिला प्रश्न हिंदी आणि वार्ता तुम्ही जे केलं होतं ते मनसेच्या दबावा तुम्ही रद्द केलेला आहे का दुसरा प्रश्न ज्या आता इतर भाषा भारतीय भाषा शिकण्यासाठी संधी देत आहेत तिथे जर वीस पटसंख्या नसेल विद्यार्थ्यांची काही येते मध्ये तर इतर भारतीय भाषेमध्ये शिकावं लागणार आहे ते ऑनलाईन पद्धतीने शिकवलं जाईल साठी आपल्याकडे आजही बघतोय अनेक शाळांमध्ये इंटरनेटची सुविधा नाहीये मग त्या विद्यार्थ्यांना तुम्ही ऑनलाईन शिक्षण कसं देणार निश्चितपणे ती सुविधा आम्ही उपलब्ध करून देऊ किती विद्यार्थी कोणती तिसरी भाषा मागतात ते विद्यार्थी त्यांचे पालक त्याची नोंद करतील आणि त्याप्रमाणे ती सुविधा त्या ठिकाणी करून दिली जाईल आणखी कुठल्या कुठल्या भाषांचा पर्याय ठेवणार आपल्या ज्या भारतीय भाषा आहेत त्या भारतीय भाषांपैकी ते जे मागणी करतील ती तिसरी भाषा त्या ठिकाणी देऊ सर एक असाही प्रश्न निर्माण झालेला आहे की लिपी सारखी असल्यामुळे विद्यार्थ्यांचा सा गोंधळ होणार नाही का असं पालकांकडनं देखील विचारलं जातं याला काही सोल्युशन किंवा काही काळजी आहे म्हणजे म्हणजे जसं की देवनागरी हिंदी मध्ये दे तसंच तसं मराठीत लिहिता त्यामुळे त्याच हेच हे हे मी आपल्या निदर्शनास आणून देत होतो की तत्त्यात त्या, कदाचित विद्यार्थी जे मागणी करतील त्यांना जे सोयीचं वाटेल त्या पालकांना जे सोयीचं वाटेल त्याप्रमाणे ती तिसरी भाषा देऊ आता मनसेच्या संदर्भात राज ठाकरे घेत आहे त्यांनी जून इशाराही दिलेला होता या इशारामुळे कुठेतरी महायुती सरकारने हा बदल केलाय का असा बिलकुल काही विषय नाही या विषयाच्या संदर्भामध्ये अनेक लोकांशी संवाद झाले चर्चा झाल्या आणि मग त्यांच्यासमोरसुद्धा काही बाबी ठेवण्यात आलेल्या आहेत आणि शेवटी आपलं अंतिम उद्दिष्ट आहे की आपल्या महाराष्ट्राचे विद्यार्थी मेरिटमध्ये पुढं आले पाहिजेत मग वरिष्ठ पातळीवरचे जे, जे शिक्षण असतात त्याच्यामध्ये त्यांना जास्तीच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजेत या भावनेतून अतिशय स्वच्छपणे हा निर्णय आहे तुम्ही केंद्राचं जर शासन निर्णय बुकलेट बघितलं त्याच्यामध्ये त्यांनी आहे का ते, ते बोलवा तुम्हाला ते बुकलेट दाखवतो त्याच्यामध्ये कुठेही अमुक भाषा घ्या असं बंधनकारक कुठेही नाही तुम्हाला मी ते पुस्तिकात दाखवतो माझी माझी आपल्याला विनंती आहे इतर सर्व माध्यमांमध्ये मराठी बंधनकारक करतो आहोत आपण हा विषय आम्ही हायलाइट का नाही करत देश पातळीवर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास शिकवला जाणार आहे हे आम्ही हायलाइट का नाही करत गरजा महाराष्ट्र माझा महाराष्ट्र गीत प्रत्येक माध्यमाच्या शाळेमध्ये गाणं बंधनकारक आणि जसं आपण बोलले की मराठी भाषा शिकवणं गरजा महाराष्ट्र माझा हे राज्यगीत राष्ट्रगीताच्या नंतर सन्मानजनक गाणं जे शाळा याचा अंमलबजावणी करणार नाहीत त्यांना समज दिली जाईल नाही तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल माझी विनंती आहे हे सुद्धा सकारात्मक विषय आहेत नागतच आहे त्यामुळे मोठा संभ्रम हा निर्माण झालाय आज शाळा सुरू झालेली आहे आता जर दुसऱ्या भाषांचे जर विषय निवडले तर त्यासाठी ऑनलाईन प्रशिक्षण कसं दिलं जाईल कारण तुम्ही कधीपर्यंत ऑनलाईन शिक्षण देण्याला किती वेळ लागू शकतो त्यासाठी तुम्ही काय निर्णय घेतले काय तरतूद केलेली निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये या सर्व गोष्टींचे प्रश्न सोडवण्याचं काम केलं जाईल साधारणपणे आपण पाहतो की इयत्ता मध्ये तर आपण जे काही शिक्षण देतो ते तर म्हणजे बोलणं चित्र काढणं या माध्यमातून देत असतो ते शब्द ते चित्र काढून आपण लहान मुलांना शिकवतो

यासाठी तो फिगर आहे माझी आपल्याला विनंती आहे गेल्या अनेक वर्षांच्या पासून आपल्या मुंबईमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या मुंबईमध्ये मुंबईमध्ये पत्रकार परिषद आहे म्हणून मी बोलतो आहे अनेक सुरू आहेत काही वर्षांच्या पासून तर मागणीनुसार ही भाषा शिकवली जाणार आहे हिंदी शिकवली जाणार आहे असं म्हणणं आहे एकीकडे स्वतः दादा भुसे यांचं त्यांनी पत्रकार परिषद घेऊन या सगळ्या संदर्भातलं स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केलाय